हाय नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे माझं साडी कलेक्शन. तर तुम्ही बघू शकता माझ्या साड्या कशा आहेत काय नाही. आवडल्यास कमेंट, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. तर ही आहे माझी लग्नातली साडी. कशी वाटली? छान कलर आहे, मला पण आवडते. मी खूप वेळा व्हिडिओमध्ये पण घातलेला आहे. तर ही माझी लग्नातली साडी आहे आणि ही पण माझी लग्नातलीच साडी आहे. हे बघा, हिच्यावर पण मी खूप असे व्हिडिओ बनवलेत. ही पण साडी मला आवडती घालायला, कधी कधी पण मी हिच्यावर. तर ही साडी माझ्या भावाने घेतलेली आहे रक्षाबंधनला. तर कशी आहे सांगा बरं नक्की. ही साडी पण खूप छान आहे, हिच्यावर पण मी व्हिडिओ बनवलेत. आणि ही साडी जी आहे ती माझ्या ॲनिव्हर्सरीला घेतलेली आहे आहुनी. तर कशी आहे बघा, खूप जड आहे. हिच्यावर मी आतापर्यंत एक पण व्हिडिओ नाही बनवला आणि त्यांच्याच आवडीची साडी आहे, पण खूप जड आहे. घातल्याच्या नंतर असं मला लई जड वाटतंय म्हणून मी हिला कधी घालतही नाही, एक घंटा पण कधी घातली नाही हिला. ज्या दिवशी ॲनिव्हर्सरी होती माझ्या सहाव्या काहीतरी ॲनिव्हर्सरीची ही साडी आहे. तर कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. असं लेवलं ना छान दिसते, पण खूप जड आहे त्यामुळे मी घालत नाहीये. आणि ह्या साडीवर तर माझा एक पण व्हिडिओ नाही बरं का. तर कुणाला कुणाला ही साडी आवडती तर नक्की कमेंट करून सांगा आणि हिच्यावर पण मी व्हिडिओ बनवेन बरं का. तर ही साडी माझ्या भावाने घेतलेली आहे, म्हणजे भावाच्या लग्नातली आहे बरं का ही साडी. म्हणजे माझ्या भावाने घेतलेली म्हणजे माझ्या भावाच्या मनावरची साडी आहे. भावाने अशीच साडी माझ्यासाठी पण घेतली होती, माझ्या आईसाठी पण घेतली होती आणि आमच्या बहिणीला पण घेतली होती. तर हे म्हणजे भावाच्या पसंतीवरची आहे बरं का, लग्नातली आहे माझ्या भावाच्या. आणि साडी मला खूप आवडती. आणि असंच पूर्ण सगळं राऊंड आहे डेराचं आणि जड आहे साडी, पण मला लई घालत नाहीये व्हिडिओमध्ये पण या साडीवरती जास्त व्हिडिओ नाहीये. ही साडी माझ्या बर्थडेला घातली होती मी, तर खूप छान आहे साडी. ही साडी घातल्याच्यानंतर खूप छान लुक येतो. पण साड्या चांगल्या आहेत घालायला, पण खूप जड आहेत का, त्यामुळे मी साड्या नाही घालत जास्ती. तर कशी वाटते तुम्हाला हे पण साडी नक्कीच कमेंट करून सांगा. आणि ही साडी माझ्या आईनं घेतलेली आहे. हलकी आहे, छान आहे वाटते, जड नाही वाटत लेवल्याच्या नंतर. खूप मऊ मऊ आहे बरं काही साडी, जास्त जड पण नाहीये. ही पण साडी मी घालते, व्हिडिओ पण बनवले त्याच्यावरती, तर नक्की सांगा कशा वाटतात. आणि ही साडी माझ्या सासूबाईंनी घेतलेली आहे. कशा कार्यक्रमाला असं घेतलेली आहे वाटतं, पण ही पण साडी खूप छान आहे बरं का, एकदम अशी मऊ मऊ आहे. कधी कधी घालते ही पण साडी, हिच्यावर पण व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की बघा. आणि ही साडी माझ्या भावानेच घेतलेली आहे.
कशाला घेतली काय माहिती नाही, असंच सणा वगैरेला गेल्याच्या नंतर भाऊ साडी घेतो नेहमी. तर ही पण साडी माझ्या भावानेच घेतलेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की प्रत्येक साडी जास्त तर करून भावाचीच आहे. ही पण भावाने घेतलेली आहे. तर ही साडी माझ्या आईने घेतलेली आहे. मी असंच कुठल्या तरी सणाला गेले होते, आठवत नाही सण कुठला आहे, पण ही साडी माझ्या आईने घेतलेली आहे, माझ्याच आवडीची आहे. तर ही पण छान साडी घालून मी व्हिडिओ बनवल्यात, तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. आणि ही साडी माझ्या चुलत्याने घेतलेली आहे. कशाला घेतली काय माहिती नाही, पण माझ्या चुलत्याने साडी घेतलेली आहे. ही पण साडीवर मी व्हिडिओ बनवले आहेत. आणि ही पण साडी माझ्या आईने घेतलेली आहे असंच सणा वगैरे गेल्याच्या नंतर. ही साडी आम्ही तिरुपतीला चाललो होतो त्यावेळेस ऑनलाईन मागवलेली आहे साडी. ही साडी खूप हलकी आहे बरं का, असं हिचं वजन जवळजवळ एक छटाकच असेल एवढी हलकी साडी आहे ही. तिरुपतीला जाताना तिकडे तिरुपतीला असे कपडे घालतात म्हणून तेव्हा आम्ही ही साडी ऑर्डर केलेली आहे ऑनलाईन. जास्त महाग पण नाही आहे साडी, फक्त दोनशे रुपयाची आहे बरं का, ऑनलाईन ऑर्डर केलेली आहे. तर ह्या साडीवरच्या पण फोटो आहेत, व्हिडिओ पण टाकले एखादी. आणि ही साडी म्हणजे माझ्या भावाने घेतलेली आहे दिवाळीच्या वेळेस. ही पण साडी खूप छान आहे, मला ही साडी आवडती, कधी कधी घालते मी कुठं बाहेर वगैरे जायचं असलं का. छान आहे, जड नाही आहे, हलकी आहे, पण छान आहे साडी. माझ्या भावाने दिवाळीला घेतलेली आहे, आमच्या वहिनीच्या पसंतीची आहे बरं का ही साडी. मला खूप आवडते ही साडी. ही साडी पण माझ्या मिस्टरांनी घेतलेली आहे, नेटची साडी आहे, खूप हलकी आहे ही पण, जड नाही आहे. पण मी नाही जास्त यूज करत नाही आहे साड्या, मला साड्याची आवड नाही त्यामुळे मी घालत नाही साड्या. म्हणलं आज साड्यावरती व्हिडिओ बनवा. आणि ही साडी माझ्या पसंतीची आहे बरं का, मी घेतली असंच घरी घालण्यासाठी, उगाच डेली कुठं चाललो तरी बाहेर घालण्यासाठी. ही पण साडी हलकी आहे, जेवढ्या साड्या हलक्या आहेत तेवढ्या साड्या मला लेवायला रेग्युलर आवडतात, तर त्यामुळे मी रेग्युलर लेवण्यासाठी अशा साड्या यूज करते. जास्त तर कधी रेग्युलर म्हणलं तर कधी बाहेर वगैरे जायचं असेल, कोणाचा बड्डे असला आपल्या इथंच, मग त्यामुळे साड्या घालून जाते, ड्रेस नाही घालून जात जास्त. आणि डेली मी ड्रेस यूज करते. आणि अशा साड्या ज्या आहेत ना, ही खूप जड आणि हेवी असतात, त्यामुळे मी साड्यालाही वापरत नाही आहे. तर माझं साडी कलेक्शन कसं वाटते तुम्हाला नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मला कमेंट करायला विसरू नका. तर बाय, कसं वाटलं माझं साडी कलेक्शन नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. तर बाय बाय.